कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार केदार दिघे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन विरोधकांकडून आचारसंहितेचा भंग केला जात असल्याची माहिती या पत्रकार परिषदेअंतर्गत दिली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ठाणे शहरामध्ये आचारसंहितेचा भंग केला जातोय, मात्र तरी देखील याबाबत कोणतीही कारवाई होत नसल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे जर का लोकांना आपल्या शहरामध्ये बदल करायचा असेल तर नक्कीच आपला बदल हा मतांमध्ये दिसला पाहिजे. त्याचबरोबर विरोधकांचा प्रचार कशा प्रकारे सुरू आहे आणि त्याबाबत देखील त्यांनी कशा प्रकारे आचारसंहितेचा भंग केला जातो याबाबत देखील माहिती दिली आहे. तर शासनाला त्याचबरोबर निवडणूक आयोगाला या सगळ्या गोष्टी माहिती असून देखील याबाबत कारवाई होत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्याचबरोबर याबाबत तक्रार करून देखील प्रश्न सुटत नसल्यामुळे आपण ही भूमिका, आपली ही माहिती पत्रकार परिषदेमध्ये अंतर्गत मांडत असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे जनतेने येणाऱ्या काळामध्ये जर बदल हवा असेल तर सुज्ञ राहून त्याचबरोबर जागरूक राहून मतदान करा असं आवाहन देखील यावेळी केदार दिघे यांनी केलं आहे.
नशीब त्यांनी हे नाही सांगितलं की मी भाषण केलंच नाही, कारण की इकडे ज्या पद्धतीने तुम्ही जर का बघाल, यांची प्रचार यात्रा रात्री 12-12:30 पर्यंत चालते. निवडणूक अधिकारी त्यांचाच कार्यकर्ता म्हणून त्यांच्या पाठीपाठी फिरतात. पोलीस यंत्रणा धाव धाव धावतायत, म्हणजे लोक सुरक्षित आहेत किंवा न सुरक्षित आहेत याच्या बाबतीत कोणतीही काळजी नाही. आपल्या एकेका पाठी पोलिसांची यंत्रणा आहे, निवडणूक कार्यालयाची यंत्रणा आहे, हे आपल्याचसाठी काम करते हे गृहीत धरून सगळं चाललेलं आहे. कृपा करून नागरिकांनी ह्या वेळेला तरी डोळे उघडून कुठेतरी योग्य ते परिवर्तन घडवावं असं मी वारंवार सांगतो. वचननाम्यामध्ये मी सगळ्याची काळजी घेतलेली आहे. म्हणजे जी महाराष्ट्राची संस्कृती नव्हती ती संस्कृती, ते संस्कार चांगल्या पद्धतीने आपल्या मुलांवरती घडावे याकरता एक निष्ठाभवन आपण बांधणार आहोत. जे वंदनीय बाळासाहेब आणि दिघे साहेबांचे जे गुरु शिष्याचे संबंध होते, त्याच पद्धतीने एखाद्या कार्यकर्त्याची निष्ठा आपल्या पक्षाप्रती, आपल्या समाजाप्रती आणि आपल्या नेत्याप्रती कशा पद्धतीची असावी अशा पद्धतीचा तो असेल, ते एक प्रेरणादायी स्थान ठरेल. आरोग्याच्या विषय असतील, जिकडे दर 3 महिन्यानंतर महिलांच्या आणि सगळ्या वयोगटातील लोकांच्या ह्या वैद्यकीय चाचण्या होणं खूप गरजेचं आहे. इकडे कॉलेजेस जे आहेत ते त्या पद्धतीचे नाही, स्टेडियम नाही, इकडे कोणतेही स्पोर्ट्स अकॅडमी नाही, स्पोर्ट्स एज्युकेशनसाठी कोणतीही इन्स्टिट्यूट नाही वेगळी. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना ठाणेकरांचा मूलभूत प्रश्न जो आहे, जो पाण्याचा आहे, जो इलेक्ट्रिसिटीचा आहे, जो ट्रॅफिक जॅमचा आहे, ह्याच्यावरती आपण काम करतोय. असे सगळे मुद्दे ज्या पद्धतीने लोकांना एक चांगल्या गोष्टी देऊ शकतात आणि खास करून क्लस्टर क्लस्टर म्हणत जे गेले अनेक वर्ष झाली स्लम रिहॅबिलिटेशन असेल, रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट असेल, जिकडे लोक वाऱ्यावरती सोडली गेली आहेत, या सगळ्यांचे प्रकल्प लवकरात लवकर मार्गी लावून लोकांना स्वतःच्या स्वघरी कसं आणता येईल याच्यावरचा प्रयास असेल. हे जर का करत असतील ना साहेब, तर ह्यांनी पहिल्यापासून सगळ्या गोष्टी कराव्या ना. इकडे दुसऱ्या नेत्याचा उद्धव साहेबांच्या 2 वेळा चेक केला, तो व्हिडिओ व्हायरल झाला म्हणून आता स्वतःच्या करून घेत आहे. चांगली गोष्ट आहे, हे त्यांचं करावं, पण नुसत्या बॅगा चेक करून होणार नाहीत, कारण की त्यांच्याबरोबर जाताना त्या बॅगांमध्ये काही नाही. आता जर का ह्या ठिकाणी ज्या साड्या वाटप चालल्या ते निवडणूक अधिकाऱ्यांना दिसत नाही का? तिकडे आचारसंहिता भंग होत नाही का? मला असं वाटतं या सगळ्याच्या बाबतीत कुठेतरी जबाबदारी घेऊन ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत. पण कुठेतरी ही भीती आहे की कोपरी पाचपाखाडी लोक परिवर्तन करणार नाही ना, मग त्यांना आमिष दाखवून त्यांना दाबून ठेवा आणि म्हणून या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. मला असं वाटतं नुसतं ठाणे नाही तर पूर्ण महाराष्ट्राचं बदलेल, कारण की खोट्या योजना, चुकीचा संभ्रम लोकांमध्ये निर्माण करून आणि ज्या गोष्टी चुकीच्या पद्धतीने ह्या गेल्या 3 वर्षात सातत्याने झाल्या आहेत, म्हणजे महिला अत्याचार असतील, शेतकऱ्यांच्या मृत्यूंचा प्रश्न असेल, मुलांच्या एज्युकेशनचा प्रश्न असेल, आपल्या तुम्हाला माहिती आहे या छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलमध्ये अपेक्षा पण नव्हती की त्यांनी ते पालन केलं जाईल. पण ज्या पद्धतीने साड्या वाटप चाललेले आहेत, रात्री रात्री लपून छपून लोकांच्या घरात जाऊन साड्या देत आहेत. काल विभाग प्रमुख आमचे अशोक जाधव म्हणून जे ज्ञानेश्वर नगरला आहेत, त्यांनी हे सगळ्यांच्या समोर दाखवलं की कशा पद्धतीने एखाद्या गोडाऊनमध्ये या साड्या येतात आणि तो पर्दाफाश केला. पण त्यावेळेला केल्यानंतर पोलीस आणि निवडणूक अधिकारी हे कोणतेही जबाबदारी न घेता, कोणती कारवाई न करता एकमेकांवरती आरोप ढकलले की ह्यांनी कारवाई करावी की त्यांनी. म्हणजे हा जो संभ्रम आहे किंवा हा जे दाखवला जातो याच्या पाठी खूप स्पष्ट दिसून येतं की हे सगळी सिस्टीम कॉम्प्रोमाइज आहे आणि हे अधिकारी जे आहेत यांच्यावरती खूप मोठा दबाव आहे की चुकीच्या गोष्टी जरी चालल्या असतील तरी त्याचा समर्थन करा, काही बोलू नका आणि हे चालवून न्या. 100% होतंय. तुम्ही बघा ना, आम्ही झेंडे दाखवले की मग नंतर हे लोक अधिकारी येणार, आम्ही बॅनर ओपन दाखवले की मग हे अधिकारी येणार, आम्ही साड्या दाखवल्यावरती हे म्हणतात आम्ही कारवाई करू. त्यावेळेला देखील काही झालं नाही. ड्युप्लिकेशन ऑफ वोट्स जेव्हा सांगितलेलं तेव्हा काही झालं नाही. ह्यांचे जे लोक जे अधिकारी आहेत, जे हे डुप्लिकेट वोट्स जे फीड इन करतात त्याच्यावरती क्वालिटी चेक नाही. म्हणजे सर्वसामान्य जनतेचा पैसा जो कर म्हणून लोक एका विश्वासाने शासनाकडे देतात, भरतात, त्याचा उपयोग ह्या निवडणूक घेण्यासाठी जो कोट्यावधी रुपयाचा हा उपयोग होतो, त्याच्यामधनं जर का लोकांना न्याय मिळणार नसेल तर या लोकांकडनं काय अपेक्षा करणार, कोणाकडे मागू? माझं तर म्हणणं असं आहे, मी लोकांच्या दरबारी आहे, मी जनतेच्या घराघरापर्यंत जातोय आणि म्हणून आपली ही आजची जी प्रेस कॉन्फरन्स होती, आपल्या सर्वांच्या माध्यमातून जो विश्वास एक मीडियावरती असतो त्या अनुषंगाने सर्वसामान्य जनतेला हेच आव्हान करीन की आम्ही तुमच्या दरबारात आहोत, तुम्हाला कुठेतरी डोळे उघडायचेत आणि हे ठरवायचे की योग्य काय आणि अयोग्य काय. अशा आमिषेला, अशा भूलथापांना बळी पडून जे तुमचं गेले 15 वर्ष तुम्ही अंधारात ढकललं, पुढच्या पिढीचं तुमच्या तुम्ही कुठेही अशा पद्धतीची गफलत न करता त्यांचं आयुष्य भविष्य जर का चांगलं वाटत असेल की चांगलं काहीतरी एक परिवर्तन घडावं, तर तुम्हाला या निवडणुकीमध्ये कोपरी पाचपाखाडीमध्ये परिवर्तन घडवणं अत्यंत गरजेचं आहे.